Hi friend, welcome back to my channel. कशा आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल. फ्रेंड्स, दिवाळी हा प्रकाशाचा आणि आनंदाचा सण आहे. या खास दिवशी पारंपरिक आणि स्टायलिश लुक करण्याची आपली इच्छा असते. साडी हा असाच एक पारंपरिक पोशाख आहे जो प्रत्येक स्त्रीचे सौंदर्य अधिक खुलवतो. मात्र अनेकदा साडीची निवड कशी करावी आणि त्यावर कोणता ब्लाऊज घालावा यावर अनेकींचा गोंधळ उडतो. या दिवाळीत आपण एक प्लेन साडी आणि एक डिझायनर ब्लाऊज यांचे देखणे कॉम्बिनेशन नक्कीच ट्राय करू शकता. हे कॉम्बिनेशन तुम्हाला मिनिमल पण आकर्षक आणि स्पेशल लुक देईल. साडी प्लेन असली तरी डिझायनर ब्लाऊजमुळे तिला एक मॉडर्न आणि एलिगंट टच मिळतो. प्लेन साडीमुळे तुमच्या ब्लाऊजची डिझाईन आणि रंग अधिक खुलून येतो. तसेच दागिने आणि एक्सेसरीज निवडतानाही तुम्हाला हवे तसे निवडता येतात, जसे की सॅटिन, सिल्क, शिफॉन किंवा जॉर्जेट. यामुळे तुमचा लुक हलका आणि आरामदायक राहतो. प्लेन साडी आणि डिझायनर ब्लाऊज या कॉम्बिनेशनमुळे तुमचा पारंपरिक लुक अधिक ट्रेंडी आणि सणासुदीच्या वातावरणाला साजेसा दिसतो. प्लेन साडीवर खांद्यावर किंवा कोपराशी पफ असलेले ब्लाऊज किंवा फुल स्लीव आणि हाताच्या टोकावर सुंदर लेस असलेले ब्लाऊज अधिक शोभून दिसते. हेवी टेक्स्चर आणि विणकाम असलेला ब्रोकेड किंवा बनारसी सिल्कचा ब्लाऊज, हे ब्लाऊज खूपच आकर्षक दिसतात. मरून, रॉयल ब्ल्यू किंवा गडद हिरवा यासारख्या तेजस्वी रंगाच्या साड्यांवर हे ब्लाऊज चांगले दिसतात. प्लेन लाईट वेट शिफॉन किंवा जॉर्जेट साडीवर शर्टसारखी कॉलर असलेला किंवा नोटेचेड नेकलाईन असलेला ब्लाऊज हा लुक खूप ट्रेंडी आणि कूल लुक दिसतो. ब्लाऊजला छोट्या टिकल्या आणि कुंदन लावून अधिक आकर्षक बनवू शकता. खांदे मोकळे ठेवणारा ऑफ शोल्डर किंवा गळ्याभोवती बांधला जाणारा हॉल्टर नेक ब्लाऊज सॅटिन, ऑर्गेन्झा यासारख्या फॅब्रिकच्या साड्यांवर शोभून दिसतो. या ब्लाऊज सोबत हेवी ज्वेलरी घालू नका, फक्त मोठे झुमके किंवा स्टेटमेंट नेकलेस पुरेसा आहे. या दिवाळीत प्लेन साडी आणि डिझायनर ब्लाऊज कॉम्बिनेशन ट्राय करून तुम्ही तुमचा फेस्टिव्ह लुक नक्कीच स्टायलिश आणि खास बनवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.